छोट्या शॉर्ट नोटीसवर आपण सगळेजण या ठिकाणी आलात. मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघात तसं तर
सर्वप्रथम सर्व
तो ज्या ठिकाणी आता या गेल्या 8-15 दिवसात, महिन्याभरामध्ये आम्ही जी काही एक्झरसाईज केली आणि ज्यातून काही जी काही माहिती समोर आली, ती माहिती आता ताई या समोर तुमच्यासमोर सगळं पुराव्यानिशी मांडणार आहे की बा या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये किती मतदार हे बोगस आहेत, किती मतदार हे खोटे आहेत आणि किती मतदारांना या ठिकाणी मतदान केलं, या सर्व गोष्टीचा लेखाजोखा.
तिला आपण वेळ झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. बुलढाणा विधानसभा 22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघामधून मी निवडणूक लढवली, विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये अवघ्या 841 मतांनी आम्हाला महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागला. याचं शल्य इथल्या प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये आजही आहे. पुढच्या महिन्यामध्ये या निवडणुकीला वर्षभराचा कालावधी होईल. या विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय वातावरण वेगळं होतं. सगळ्यांना याची कल्पना होती की महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, या संदर्भात सगळ्यांना खात्री होती. आणि असं असतानाही जवळपास 90,819 मतं, एवढे मोठ्या प्रमाणात मतं घेऊनही आम्हाला पराभव स्वीकारावा लागला. आणि ज्यावेळी याची कारणं सगळी आम्ही मागच्या काही दिवसांपासून त्याचा अभ्यास करतोय, त्यावेळी जसं देशात आदरणीय राहुलजी गांधी यांनी याचा एक भांडाफोड केला की मतचोरी झाली, तसाच राज्यामध्ये सुद्धा आमचे नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी Maharashtra मध्येही कशा प्रकारे विधानसभेच्या निवडणुकीत मतचोरी झाली आणि मतांचा घोळ झाला आणि त्यामुळे कशा प्रकारे विधानसभेच्या जागा ह्या महाविकास आघाडीच्या प्रभावित झाल्या, या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये अतिशय विस्तृत स्वरूपामध्ये त्यांच्या वरळी मतदारसंघाचं उदाहरण देऊन माहिती सांगितलेली आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्येही मोठ्या प्रमाणात ही मतचोरी झाली, मतांचा घोळ झाला, बोगस मतदान करून घेण्यात आलं आणि त्यामुळे या ठिकाणी महायुतीचा उमेदवार हा विजयी झाला. निसटता विजय जो काही महायुतीच्या उमेदवाराचा झालाय त्याला फक्त या ठिकाणी असलेला मतांचा घोळ आणि बोगस मतदान, बोगस मतदार याद्या याच कारणीभूत आहेत, असं आम्ही या ठिकाणी जबाबदारीने या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांसमोर सांगतो आहोत. याला कारण आहे की मागच्या काही दिवसांमध्ये आम्ही ज्यावेळी एकूण 337 बूथ आपले आहेत 22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघातले, त्याचा जेव्हा आम्ही आढावा घेतला, माहिती घेतली, आमच्या यंत्रणेमार्फत आम्ही जेव्हा त्या ठिकाणी मतदार याद्यांचं पूर्ण पुनर्विलोकन केलं त्यावेळी असं लक्षात आलं की जवळपास 7400 मतदार हे दुबार आहेत. म्हणजे अनेक मतदार असे आहेत, 7400 हा आकडा म्हणजे डबल नावं आहेत. अनेक लोकांची नावं ही पुन्हा आलेली आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी ती नावं आलेली आहेत. अशीही नावं आहेत की ज्यांचं एकाच यादी भाग क्रमांकामध्ये दोन वेळा वेगवेगळ्या मतदार क्रमांकावर नाव आलेलं आहे. त्यानंतर जवळपास 5291 मतदार हे मयत आहेत. आता ही 5291 मयत मतदारांची नावं आहेत. त्यांचा म्हणजे गावाचं नाव, त्यांचा विभाग क्रमांक, त्यांचं गाव आणि त्यांचा मतदार यादीचा क्रमांक अशी ही जवळपास 2291 मयत मतदारांची नावं 22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये निघालेली आहेत. त्यानंतर खूप अतिशय म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की माझ्या विधानसभा मतदारसंघामधलं मोताळा तालुक्यातलं दोन तालुके येतात, बुलढाणा तालुका येतो, मोताळा तालुका येतो. मोताळा तालुक्यामधील निपाणा हे एक गाव आहे, ज्या गावाची एकूण मतदारसंख्याच मला असं वाटतं की 1126च्या जवळपास आहे. आता 1100 समथिंग मतदारसंख्या असलेल्या या मतदार यादीमध्ये मतदार यादी क्रमांक 3 यामध्ये 132 नावं ही मयत निघाली आणि हा आकडा मोठा आहे. केवळ तेच नाही तर यादी भाग क्रमांक 261 म्हणजे हा सुंदरखेडचा भाग येतो बुलढाणा तालुक्यातला. यादी भाग क्रमांक 261 मध्ये मयत आहेत त्यांचं मतदाराचा क्रमांकच मी या ठिकाणी उल्लेख करते, मतदाराचा नावाचा उल्लेख करत नाही. मतदार क्रमांक आहे 506, यादी भाग क्रमांक 261, 2010ला म्हणजे 15 वर्षापूर्वी हे मयत झालेले, त्यांचं आजही मतदार यादीमध्ये नाव आहे. सरदार त्याचबरोबर एका नावाचा उल्लेख करते, त्यांच्या कुटुंबियांशी बोलणं झालं, नावाचा उल्लेख केला तर चालतो असं त्यांनी सांगितलं, त्यामुळे तो उल्लेख करते. 2004ला हे मयत झालेले आहेत, म्हणजे जवळपास 21 वर्ष झाले. सरदार सिंग देवसिंग गायकवाड राजपूत हे ते नाव आहे की जे नाव आहे यादी भाग क्रमांक 261 मध्ये आणि 261 मध्ये हे नाव आहे आणि 2004ला हे मयत झालेले आहेत, 21 वर्ष झालेत मयत होऊन. त्यानंतर यादी भाग क्रमांक 261चाच घोळ आहे की 743 क्रमांकाचं मतदाराचं नाव आहे. हे मतदार 2011 साली म्हणजे 14 वर्षापूर्वी मयत झालेत, आजही त्यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे.
यादी भाग क्रमांक 3 निपाणा गाव इथले मतदार क्रमांक आहे 289, ज्यांचा मृत्यू झालाय 2016 साली, म्हणजे 9 वर्ष झाले, त्यांचं आजही नाव मतदार यादीमध्ये आहे. मी हे काही उदाहरणादाखल नावं आपल्याकडे या ठिकाणी सांगितली, आपल्यासमोर त्याचा उल्लेख केला आहे. तशी मयत मतदारांची 5291 नावं आज आम्ही 22 बुलढाणा मतदारसंघामधली काढलेली आहेत आणि आम्ही असं त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाकडेही त्या ठिकाणी आम्ही हे मांडलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग आणि माननीय जिल्हाधिकारी यांनाही आम्ही या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मागणी केली आहे की जर एवढ्या मोठ्या प्रमाणात एकट्या एका बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जर 5,250 अधिक लोक हे मयत असतील आणि जवळपास 7,500 मतदार हे दुबार मतदार असतील तर खूप मोठा घोळ हा याद्यांमध्ये आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही मतदान प्रभावित होऊ शकते आणि आम्ही विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी सुद्धा म्हटलेलं होतं की बोगस मतदान हे मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. त्या संदर्भामध्ये रीतसर आमच्याकडे पत्रही आहे जे आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलं होतं की बोगस मतदान होऊ शकते, आपण बंदोबस्त वाढवावा. दुर्दैवाने त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षित असलेलं प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं कदाचित सहकार्य झालं नाही, त्यामुळे बोगस मतदान 100% बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये झालं आणि त्यामुळेच मतदान प्रभावित झालं. येणाऱ्या निवडणुकांमध्येही हे होऊ शकतं. त्यामुळे आमची मागणी आहे की हा मतदार याद्यांमधला घोळ आधी थांबवा, संपवा आणि मगच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. किंवा जर आता नवीन मतदार याद्या प्रकाशित करणं शक्य नसेल तर ज्या काही मतदार याद्या आपण अंतिम करणार आहात त्या मतदार याद्यांवर तरी मयत व्यक्तीच्या नावावर तो मयत आहे असा शिक्का किंवा जो मतदार दुबार आहे त्या ठिकाणी कुठलं तरी एक मतदान त्या मतदाराला विचारून एक नाव कायम ठेवून त्यावरही दुबार मतदार असा शिक्का हे करावं लागेल, तर हा मतदार यादीतला घोळ थांबू शकेल आणि तर आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने, निपक्षपाती पद्धतीने आणि लोकशाहीला धरून निवडणुका होत आहेत असं म्हणता येईल, अन्यथा म्हणता येणार नाही. ही यादी आहे दुबार मतदारांची. जवळपास 7,400 नावं जी दुबार आहेत, दोन्ही नावं आहेत ती, म्हणजे डबल नावं आहेत, म्हणजे जर यातलं एक एक नाव कट केलं तर मग त्यातली निम्मी नावं ही कायम राहतील, निम्मी नावं कट होतील. सागवणच्या मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आढळून आला. एक लक्षात घ्या की आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज सुंदरखेड असेल, सागवन असेल, निपाणा असेल ह्या काही गावांची माहिती आपल्यासमोर आणली.
हे काम खूप मोठं आहे, आम्ही त्यावर अजूनही काम करतो आहोत, परंतु आपल्या माध्यमातून प्रशासनाच्या, निवडणूक आयोगाच्या आणि या बुलढाणा विधानसभा मतदारसंघातीलच नव्हे तर राज्यातील जनतेच्या हे निदर्शनास आणून द्यायचं आहे की 22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही निसटता विजय आज महायुतीचा झाला आहे तो केवळ आणि केवळ मतांचा घोळ आणि बोगस मतदानाच्याच आधारावर झालेला आहे. काही उल्लेख या ठिकाणी माझे सहकारी आदरणीय DS Lahane sir हे त्या मतदारसंघामध्ये त्या जिल्हा परिषद सर्कलचं नेतृत्व हे याआधी करत होते, ते सागवनच्या संदर्भामध्ये माहिती देतील. एक मोघम माहिती फक्त मी सांगते की मतदारसंघातल्या अनेक मतदार क्रमांकाच्या समोर, मतदारांच्या नावासमोर जो पत्ता आहे घराचा दिलेला, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी घराचा क्रमांक हा 0, अनेक ठिकाणी 0 0, अनेक ठिकाणी 3 वेळा 0 असा आलेला आहे. त्याचबरोबर यादी भाग क्रमांक 267 पृष्ठ क्रमांक 12 यामध्ये घर क्रमांकाच्या जागी 0 0 आहे आणि असे अनेक घरं आहेत की ज्यांचा पत्ता, अनेक मतदार आहेत की ज्यांच्या घराचा पत्ता हा 0 0 दिलेला आहे. एकच मी या ठिकाणी उल्लेख करते आणि त्यानंतर सर त्यांच्या सागवनमधील काही घोळ आपल्या लक्षात आणून देतील,
झाल्या त्या निवडणुका बोगस मतानच निवडणुका निवडून आलेले लोक निश्चितपणे आहेत, त्याचे पुरावे आम्हाला निश्चितपणे सापडलेत. एक तर सागवन गाव जर घेतलं तर माझा असा दावा आहे की सागवन गावामध्ये किमान 2000 मतदान हे बोगस आहे. ते 2000 मतदान नाहीच आहे त्या गावात, ते लोकच तिथे राहत नाही, परंतु नाव नोंदणी त्यांची त्यामध्ये आहे असं मला निश्चितपणे वाटतं. त्यातलं एक पहिलं मी तुम्हाला सांगतो की घराचा पत्ता नसलेले किंवा घराचा पत्ता नसलेले किंवा घर क्रमांक नसलेले, म्हणजे घर क्रमांक नाही आणि पत्ता पण नाही, 00 आहे किंवा काहीच नाही असे नसलेले एकूण मतदार तिथे जर पाहिलं तर 3835 आहे. 3835 हे मला सापडलेले मतदार आहे की मी एक एक शोधले आहे. तर 3835 मतदान जे आहे की त्यांच्यासमोर एक तर शून्य आहे किंवा काहीच नाही घराचं नाव. त्याच्यानंतर काही घराचं ताईनं सांगितलं आहे की घर क्रमांक 8 मतदार क्रमांक आहे यादी भाग मतदार यादी क्रमांक 264 मध्ये 895 आणि त्याला घराला नंबर आहे बुलढाणा, घर नंबर बुलढाणा.
जे की सागवन गावातले.
त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो, 267 मध्ये 267 मध्ये 534 नावाचा मतदार क्रमांक आहे, त्याच्या घर नंबर लिहिलेला आहे सावरगाव डुकरे.
त्याचा घर नंबर आहे सावरगाव डुकरे. त्याच्यानंतर 271 मध्ये 594 नावाचा 594 मतदार क्रमांक आहे. तिथे महिलेचं नाव आहे आणि फोटो मात्र पुरुषाचा आहे. हे एक आश्चर्याचं. 1035 मतदार क्रमांकाला घर क्रमांक दिला आहे M 335. आता हे आपण जसे MH 28 वगैरे असं करतो तसा M वगैरे दिलेला आहे. हा एक आहे. आणि अजून एक अतिशय सिरियस गोष्ट म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की बुलढाणा या सागवान गावामध्ये ज्या घरामध्ये 4 ते 5 लोक राहतात त्या घराच्या नावावर इथे नोंदणी झालेली आहे.
घरात किती लोक?
126 लोक एका घरामध्ये राहतात. हा एक शोध या मतदार यादीत लावलेला आहे.
126 घराचा
126
126 लोक,
मतदाराचा नंबर एकच आहे का?
म्हणजे 263 मध्ये 263 मतदार म्हणजे तो घर क्रमांक आहे 123.
123 क्रमांकाचं घर,
123 नंबरचा घर क्रमांक आहे. मतदार केंद्र क्रमांक 263 मध्ये त्या यादीमध्ये त्या घरामध्ये राहणारे 14 लोक आहेत. मतदान केंद्र क्रमांक 264 मध्ये त्याच घरामध्ये राहणारे 29 लोक आहेत. दुसरी जी यादी 265 मतदान केंद्रामध्ये त्याच घरामध्ये राहणारे 6 लोक आहेत. 266 मध्ये त्याच घरामध्ये राहणारे 11 लोक आहेत. 123 घर नंबर सांगतो मी तुम्हाला, सागवान मधला फक्त.
हे सगळं सागवणमध्ये, एकाच गावात एका घर क्रमांकावर एवढे लोक,
हा, त्याच्यानंतर 267 मतदान केंद्र क्रमांक आहे. त्या मतदार यादीमध्ये मी अगदी पृष्ठासह त्यांचे नंबर वगैरे सगळे काढलेले मी. त्यामध्ये 11 लोक आहेत. 268 मतदान केंद्र क्रमांक आहे, त्यामध्ये 27 लोक 123 नंबरच्या घरामध्ये राहत आहेत. 169 मध्ये 2 लोक राहतात, 270 मध्ये 8 लोक राहतात, 271 मध्ये 14 लोक राहतात आणि 272 मध्ये 4 लोक राहतात. म्हणजे अशी यांची सगळ्यांची टोटल जर केली तर ही 126 होते. आणि याच्या म्हणजे ही 126 लोक एका घरामध्ये राहतात. बरं, हे लोक कोण असावेत? मग एका फॅमिलीचे असावेत, एका याचे असावेत. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत, म्हणजे हिंदू आहे, मुस्लिम आहे, बौद्ध आहेत, सगळे लोक त्या सगळ्या धर्माचे लोक त्या त्या घरामध्ये राहतात.
सर्व धर्म समभाव.
म्हणजे
अपार्टमेंट वगैरे
नाही, घर म्हणसाल अपार्टमेंट नाही, घर आहे, 4-5 लोक राहतील एवढंच घर आहे.
घर 4 लोक राहतील असं आहे. 123 क्रमांकाच्या घरात
म्हणजे जास्तीत जास्त 1000 स्क्वेअर फूटचं घर आहे.
तिथे भाकरे राहतात,
1000 स्क्वेअर फूटच्या घरामध्ये 126 लोक राहतात.
तिथे भाकरी राहतात, तिथे जिने.
नवीन काय?
हा,
हे तर राहुल गांधींनी स्पष्ट करून दिलेलं आहे. नवीन काय तुमच्याकडे?
नाही, नवीन आता हे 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 आपल्या ह्याच्यात असं आहे, हे तुम्हाला सांगू राहिलो
एक लक्षात घ्या,
हेच नवीन आहे.
एक लक्षात घ्या,
आम्ही. हे जे आहे.
लोक आयडेंटिफाय झाले का कोण आहेत म्हणून?
एकच मिनिट,
काय
ते मतदार आहेत का खरे खुरे का अशा डुप्लिकेट नाव आहे?
हे मतदार निश्चितपणे याच्यातले 50% मतदार डुप्लिकेट आहेत. जे नाहीच आहेत,
ताई, तुम्ही का
पण
जे कुठे बुलढाण्यातले आहेत, कुठले इकडचे असतील तिकडचे असतील.
नाही, आता ताई तुम्ही यादी म्हणता ना बोगस मतदारांची
हा,
ताईला एक प्रश्न आहे माझा की सत्ताधारी
5000 काही आणि दोन दोन दोनदाचे जे मतदान आहे ते 7000 काही, पण त्यांनी जे मतदान केलेले
नाही, ताई, तुम्ही तर
आमदार संजय गायकवाड यांनीच हा प्रश्न उचलून धरला आहे की बुलढाणा जिल्ह्यात 1 लाखाच्या वर बोगस मतदान आहे.
यांनी
त्यांनी आधार आणि मतदान लिंक करा असा एक फॉर्म्युला दिलाय.
चांगली गोष्ट.
विरोधक आधार आणि मतदान संदर्भात बोलत नाही, मग त्यांनी नाही टाकले हे कोण टाकले हे बोगस मतदान? निवडणूक आयोगाने स्वतःच्या याच्यावर टाकून घेतले का हे?
नाही, दुसरा एक विषय असा आहे की 5291 मयत लोक आहेत.
एका एका प्रश्नाचं उत्तर देऊ का?
हो, त्या प्रश्नावर उत्तर घेऊ
एका प्रश्नाचं उत्तर,
एक उद्या ना
द्या.
एका एका प्रश्नाचं उत्तर होऊ द्या.
अगोदर.
आता एक याच्या आधी तुम्ही बोललात की राहुल गांधींनी हा प्रश्न उचललाय, हे सांगितल्या आधी तुम्ही काय नवीन सांगताय? राहुलजी गांधी यांनी एका कुठल्या तरी ज्या मतदारसंघाच्या बद्दल सांगितलंय किंवा आदित्यजी ठाकरे यांनी वरळी मतदारसंघाबद्दल सांगितलंय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मी निवडणूक लढवली आणि एक निवडणूक लढवलेली उमेदवार या नात्याने आणि एक जागरूक मतदार या नात्याने, नागरिक या नात्याने माझं कर्तव्य आहे की 22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघातही हा घोळ झालेला आहे हे जर लक्षात येत असेल तर माझं कर्तव्य आहे की मी ते लोकांच्या समोर आणलं पाहिजे. म्हणून हे जरी तुम्हाला वाटत असलं की हे तर राहुलजी गांधी यांनी सांगितलं, पण त्यांनी कुठल्या दुसऱ्या राज्यातलं सांगितलं असेल, आपण बुलढाण्यातले नागरिक म्हणून, मतदार म्हणून आपल्याकडेही ह्या घोळ झालेला आहे हे सांगणं आपलं कर्तव्य आहे. पहिला हा मुद्दा. दुसरा मुद्दा, महायुतीच्या निवडून आलेल्या उमेदवाराने त्या ठिकाणी मागणी केली आहे तर फार काही त्याच्यामध्ये मोठी गोष्ट नाही आहे. निवडून आल्यानंतर तुम्ही मागणी कराल लोकांना सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी, त्याच्यात काही विशेष नाही आहे. निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही हे मतदान करून घेतलेलं आहे हा आम्ही या ठिकाणी आरोप केवळ करत नाही आहे, तर आम्ही निवडणूक आयोगाकडे माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून CCTV फुटेजची सुद्धा मागणी केलेली आहे. आमचं म्हणणं आहे की एका मतदाराने या विधानसभा मतदारसंघामध्ये असे अनेक तुमचे बोगस मतदार होते की ज्यांनी एका व्यक्तीने 10-10, 11-11 वेळा मतदान केलेलं आहे आणि ते सिद्ध करायचं असेल तर CCTV फुटेजची मागणी आम्ही करतो आहोत, कारण CCTV फुटेजशिवाय ते सिद्ध होऊ शकत नाही. दुसरं, 17C जो राज्य सरकार किंवा निवडणूक आयोगाचे कर्मचारी जे भरून घेतात, ज्यामध्ये मतदान केलेल्या मतदारांच्या नावापुढे टिकमार्क केलेलं असतं की यांनी मतदान केलं, ती यादीसुद्धा आम्ही माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला मागतो आहोत की ती यादी द्या, त्याच्यातून दूध का दूध पाणी का पाणी हे समोर येईल. आणि आपल्याही माध्यमातून आमची मागणी आहे की हा लहान विषय नाही आहे, हा घोळ खूप मोठा आहे. प्रामुख्याने जी लगतची गावं आहेत बुलढाणा शहराच्या, सुंदरखेड असेल, सागवन असेल, ज्या मोठ्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्यावर डोळा ठेवून आणि त्या सगळ्या निवडणुकीत घोळ करता यावा यासाठी मोठ्या प्रमाणात या मोठ्या ग्रामपंचायतींमध्येही घोळ झालेला आहे. हे उदाहरणादाखल आपल्याला आम्ही सांगतो आहोत.
हे पहा.
तरी काय नेमकं आजचं पत्रकार परिषद आपण निमित्त होतं, काय मागणी आहे?
22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्येही मोठ्या प्रमाणात मतांचा घोळ करून आणि बोगस मतदानावरच महायुतीचे उमेदवाराचा निसटता विजय झालाय आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हा मतांचा घोळ निदान त्या ठिकाणी काढला गेला पाहिजे. बोगस मतदान हे मतदार शोधून त्या ठिकाणी ते काढले गेले पाहिजेत तर निवडणुका घ्याव्यात, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ह्या निवडणुका असा मतांचा घोळ जर असला तर निश्चितच प्रभावित होऊ शकतात. त्यामुळे त्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली.
काय फॉर्म्युला आहे निवडणूक आयोगाला आपल्या देण्यासाठी आपल्या?
22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये मी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवडणूक लढवली आणि 90,819 मतं मला मिळाली. अवघ्या 841 मतांनी मला पराभव स्वीकारावा लागला. ज्यावेळी लोकांमध्ये आम्ही जातोय त्यावेळी लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही निवडून यायला हव्या होत्यात, आम्हाला विश्वास नाही आहे. अनेक गावांमध्ये असं झालंय की आम्हाला विश्वास नाही की आमच्या गावातून इतकं कमी मतदान तुम्हाला मिळालं असेल. ज्यावेळी हे आमच्या कानावर आलं आणि त्यानंतर आम्ही मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये अभ्यास केला आणि आदरणीय आमचे नेते आदित्यजी ठाकरे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी जे पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगितलंय, सप्रमाण सिद्ध केले की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. आदरणीय राहुलजी गांधी यांनी सुद्धा देशस्तरावर ही बाब सिद्ध केलेली आहे. त्यावेळी बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्येही हा यादीतला घोळ आहे हे सिद्ध करायचं होतं आणि त्यासाठी जेव्हा मतदार यादीचा पूर्ण अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलंय की बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास मयत मतदारांची संख्या ही 5291 आहे. 337 बूथ आहेत आणि 5291 मयत मतदार आहेत. या 22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 7400 मतदार हे दुबार आहेत. दुबार म्हणजे दोन वेळा नावं या मतदारांची आलेली आहेत. आणि केवळ हेच नाही तर अनेक मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घर क्रमांक दिलेलेच नाहीत. जसं यादी भाग क्रमांक त्या ठिकाणी 273 आहे. यादी भाग क्रमांक 273, 270, 267, 268 हा जो काही यादी भाग क्रमांक आहे या ठिकाणी संदिग्ध घर क्रमांक दिलेले आहेत. काही ठिकाणी 0 नाव आहे घर क्रमांकाचं, काही ठिकाणी 00, काही ठिकाणी 3 वेळा 0, काही ठिकाणी एका ठिकाणी तर घर क्रमांकाचं जागी परिसराचं नाव दिलंय आणि चुकीच्या परिसराचं नाव दिलंय. सागवण गावाचा हा विषय आहे. सागवण गावामध्ये घर क्रमांकाच्या जागी बुलढाणाचं नाव लिहिलंय, सागवण गावामध्ये घर क्रमांकाच्या जागी सावरगाव डुकरे हे नाव लिहिलंय आणि याच सागवण गावामध्ये घर क्रमांक 123 मध्ये जवळपास 126 मतदारांची नोंद आढळलेली आहे. या घरामध्ये 126 मतदार राहतात असं आढळून आलंय आणि ते मतदारही जसा सर्व धर्म समभाव असतो तशाच पद्धतीने त्या ठिकाणी जिने आहेत, त्या ठिकाणी हिवाळे आहेत, इंगळे आहेत, शेळके आहेत, सोनुने आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी फारुखबाई सुद्धा राहतात. आमची माननीय निवडणूक आयोगाला विनंती आहे की निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये सर्वेक्षण करावं, मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण करावं आणि मतदार याद्या अद्ययावत कराव्या. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक मयत मतदार, काही मतदारांचं आम्ही मृत्यू प्रमाणपत्रांचं सुद्धा दाखला त्या ठिकाणी काढलेला आहे. जवळपास एक उदाहरण देईल आपल्याला, यादी भाग क्रमांक 261चं सरदार सिंग देवसिंग गायकवाड राजपूत हे जे काही नाव आहे, हे व्यक्ती 2004 साली मयत झालेले आहेत. मयत होऊन 21 वर्ष झाली, आजही यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे. त्याचबरोबर 2011 आणि 2016 साली, 2010 साली मयत झालेल्या मतदारांचीही नावं अजूनही मतदार यादीमध्ये आहेत.
नाही, पण काही जसे शासकीय कर्मचारी असतात त्यांच्या नावावर.